नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to back my YouTube channel Marathi study point. तर मित्रांनो, आज आपण M S B T winter दोन हजार पंचवीस फायनल टाईम टेबलमध्ये काही बदल झालेला आहे, त्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, डिप्लोमाचे फर्स्ट सेमिस्टरला जर क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर कमेंट करा मित्रांनो, आपण अवेलेबल करून देऊ. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असेल, महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ म्हणजेच एम एस बी टी ने का दोन तीन दिवसापूर्वी सर्क्युलर लॉन्च केलं आहे. तर पत्र लिहिण्यात आलेलं आहे मित्रांनो, अतिमहत्त्वाचे, प्रति प्राचार्य मंडळाशी संलग्नित सर्व संस्था, विषय हिवाळी परीक्षा दोन हजार पंचवीसचे सैद्धांतिक परीक्षा वेळापत्रकात बदलाबाबत. महाराष्ट्र राज्यात दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद, नगरपंचायत व नगरपालिकांच्या निवडणुका घेण्यात येणार आहेत. सदर निवडणुकीच्या तारखा लक्षात घेऊन निवडणुकीचा दिवस, निवडणुकीच्या दिवसाच्या आधीचा व पुढचा दिवस वगळून दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस व दोन डिसेंबर दोन दोन हजार पंचवीस रोजीची हिवाळी परीक्षा दोन हजार पंचवीसच्या सैद्धांतिक परीक्षा वेळापत्रकात खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. तर मित्रांनो, परीक्षेचा सध्याचा दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, तर बदललेला दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस व दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, बदललेला दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, दिवस सतरावा व अठरावा या दोन्ही दिवसात बदल करण्यात येत आहे. तर मित्रांनो, एक डिसेंबर रोजी जी परीक्षा होणार होती ती आता चार डिसेंबर रोजी होईल व दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारी परीक्षा आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी करण्यात येणार आहे. तर हा मित्रांनो परीक्षेचा सुधारित दिनांक आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व मॉडल अस मॉडल क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर कमेंट करा, आपण अवेलेबल करून देऊ. धन्यवाद.